नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. तर आता 3690 कोटी रुपयाचा जो काही निधी आहे ती उपलब्ध झालेला आहे. तर लाडकी बहिणींच्या खात्यामध्ये जे की येत्या 26 तारखेला 26 जानेवारी निमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपयाची रक्कम त्यांच्या डीबीटीच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा अधिक एक इन्स्टॉलमेंट जर मिळालेला नसेल तर तुम्हाला आता काय करायला पाहिजे? जर तुम्हाला नवीन फॉर्म आता भरणे सुरू झालेले आहेत तर ज्या महिलांचे फॉर्म इथं राहिलेले आहेत तर अशा सर्व महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स देऊन फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्म 3 ते 4 दिवसामध्ये अप्रूव्ह झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये जे काही उर्वरित आतापर्यंत जे काही 9000 रुपये मिळालेले आहेत तर आता जो काही जानेवारीचा हप्ता मिळून जे काही 10,500 रुपये जे काही टोटल तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आताच अर्ज करा. त्याचप्रमाणे जे काही ते 3690 कोटीचा जो काही इथं निधी उपलब्ध झालेला आहे तर या पात्र महिलांच्याच खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर भरपूर महिला यामधून वगळलेल्या आहेत. तर भरपूर महिलांनी चुकीची माहिती भरून जे काही फॉर्म भरलेले आहेत तर आता या महिलांचे फॉर्म इथं रिजेक्ट होणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचा फॉर्म चुकीचा जर भरलेला असेल तर तुमचा सुद्धा फॉर्म इथं रिजेक्ट होणार आहे. तर लवकरात लवकर चेक करून घ्या की तुम्ही त्यामध्ये पात्र आहात की नाही. त्यानंतर नवीन फॉर्म आता सुरू झालेले आहेत तर लवकरात लवकर तुम्ही तुमचा फॉर्म भरून व या योजनेचा लाभ घ्या. तरी अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.